Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. लग्न बस्त्याची खरेदी करायची आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्याच्या विराट धनाजी साठे याने जोरदार कामगिरी केली आहे. क्रिकेट खेळात आपली अष्टपैलू कामगिरी करणाऱ्या विराटला मोठी संधी प्राप्त झाली आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन मार्फत घेण्यात आलेल्या अंडर 16 मेन्स लीगसाठी विराटची निवड झाली आहे. सांगली डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या संघात विराट साठेने स्थान मिळवलंय.
हिम्मत से जो कोई चले, धरती हिले कदमों तले. क्या दूरियां, क्या फासले, मंजिल लगे आके गले. हिम्मत से जो कोई चले, धरती हिले कदमों तले. तू चल यूं ही अब सुबह शाम, रुकना झुकना नहीं तेरा काम. तू चल यूं ही अब सुबह शाम, रुकना झुकना नहीं तेरा काम. पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है.
16 वर्षे वयोगटातील विट्यातील धडाकेबाज क्रिकेटपटू विराट धनाजी साठे हा आपल्या चमकदार कामगिरीमुळे पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. क्रिकेट खेळात विकेट किपर बॅट्समन म्हणून आपली अष्टपैलू कामगिरी करणाऱ्या विराट साठे याला मोठी संधी प्राप्त झाली आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन मार्फत घेण्यात आलेल्या अंडर 16 मेन्स लीगसाठी विराटची निवड झाली आहे.
सांगली डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या संघात विराट साठेने स्थान मिळवले आहे. त्यानुसार यंदाच्या वर्षी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन इन्व्हिटेशन लीगच्या स्पर्धेसाठी सांगली डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या संघात विराट धनाजी साठे याची निवड झाली आहे. त्यानुसार आज गुरुवारपासून पुणे येथे सुरू होणाऱ्या मॅचसाठी विराट साठे याने जोरदार सराव देखील सुरू केला आहे. या उत्कृष्ट कामगिरीसाठी विराट साठे याला सांगली डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे प्रेसिडेंट संजय बजाज आणि कोच सागर कोरे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.